नाही नाही.
हा, तुम्ही उभारलात तर सगळे पडतील. इकडं हा
आमच्या परिवारामध्ये स्वागत आहे.
दादा, इकडं दादा, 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 स्माईल.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दादा, दादा.
दादा, दादा दिसत नाही तो, आमदार साहेब दिसत नाही.
या ठिकाणी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज प्रवेश सोहळा माझा संपन्न संपन्न होतोय असे Solapur जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री जयाभाऊ मोरे साहेब, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सन्माननीय रोहिणी जवळकर, त्यासोबत आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार दिलीपरावजी माने, आमदार सचिनरावजी कल्याण शेट्टी, माझे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे आणि त्यासोबत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आज या ठिकाणी प्रवेश करतोय असे आमचे शहरमध्येचे लाडके आमदार सन्माननीय देवेंद्रदा कोठे, त्यासोबत श्रोते अली आयमुरे आणि साबुद्दे. खरं तर आज काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या पंधरा बारा दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रभागामध्ये ही विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणायची असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय तर त्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जो काही जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी ग्वाही तो अधिक न बोलता मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये.